आम्ही सर्वांनी अशा घटनेमध्ये शांत राहून, शांतता प्रस्थापित करून यामागचे मूळ समाजकंटक आहे यांना शोधण्याकरता पोलिसांना आणि प्रशासनांना सहकार्य करण्याची संपूर्ण नागपूरकरांची जबाबदारी आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र फडणवीसजी यांनी कालपासूनच या घटनेमध्ये मिनिट टू मिनिट जिल्हा प्रशासन, पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क करून या घटनेला ताबडतोब वाढू नये, त्या घटनेचे प्रतिसाद उमटू नये याकरता पूर्ण प्रयत्न केले आहे. कालपासूनच पोलीस ॲक्शन मोडमध्ये आहे आणि पोलिसांनी प्रचंड क्षमतेने या घटनेमध्ये पुढाकार घेऊन या ठिकाणी ही संपूर्ण परिस्थिती हाताळली आहे. जवळपास 34 पोलीस अधिकारी आणि शिपाई संपूर्ण जर विचार केला तर जखमी आहे. जास्त पोलिसांना जखमी व्हावं लागलं आहे. ही घटना पोलिसांनी मध्यस्थी करून त्या ठिकाणी त्या मध्यस्थीमध्ये पोलिसांनाच त्या ठिकाणी जास्त या घटनेमुळे जखमी पोलीस जास्त झालेले आहेत. नागरिक 4-5 नागरिक जखमी आहेत, त्यातले 3 डिस्चार्ज झाले आहेत, 2 जखमी आहेत, ते त्यांच्याकडे औषधोपचार सुरू आहे. 50-55 वाहनं त्या ठिकाणी जाळल्या गेले आहेत. खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कालपासून वेगवेगळ्या पद्धतीने जे नागपूरमध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न ज्या ज्या सोशल मीडिया अकाउंटमध्ये झाला आहे त्यातनं मग पुढं दोन समाजामध्ये द्वेष निर्माण झाला आणि ज्या ठिकाणी द्वेष निर्माण झाला त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री माननीय नितीन गडकरीजी आम्ही सर्वांनी नागपूर शहर शांत ठेवण्याचा आव्हान आपल्या माध्यमातूनही केलं आहे आणि आम्ही आपल्या आपल्या युनिट माध्यमातूनही करतो आहे. भारतीय जनता पार्टीचं युनिट नागपूर शहराला शांत ठेवण्याकरता पूर्ण वेळ काम करत आहे. सरकार म्हणून सुद्धा आमचं जे जे प्रशासन, महानगरपालिका प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, बाकी सर्व प्रशासनाचे आमचे अधिकारी कर्मचारी हे वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन समाजाला शांत ठेवण्याचाही प्रयत्न करतो आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा घटना घडू नये याकरता माननीय देवेंद्रजी लक्ष देऊन आहे. खरं तर मला पोलिसांचं अभिनंदनही करायचं आहे. कालपासून पोलिसांनी ज्या पद्धतीने या घटनेला हाताळलं आहे, खरं तर पोलिसांनी योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वेळेवर घटना हाताळल्यामुळं जो काही मोठा नुकसान किंवा दोन गटात मोठा संघर्ष होणार होता तो हाताळण्याचा यशस्वी प्रयत्न पोलिसांनी केला. खरं तर आता यापुढे नागपूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती, तणावपूर्ण परिस्थिती आहे त्या ठिकाणी योग्य संचारबंदी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने केलेली आहे. कुठेही घटना घडणार नाही याची काळजी पोलीस आणि प्रशासन घेत आहे, शासन घेत आहे. मी स्वतः या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहे. माननीय देवेंद्रजी पूर्ण वेळ आहेत, गडकरीजी आहेत, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार सर्व या ठिकाणी या घटनेमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. माझा हात जोडून विनंती सर्व नागपूरकरांना आहे, सर्व समाजाला, सर्व धर्माला आहे की नागपूरचे संस्कार, संस्कृती जी विरासत आहे ती सर्व धर्म, सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण सर्व एकत्र येऊन नागपूरचा एक सांस्कृतिक इतिहास जपला आहे. तर हा सांस्कृतिक इतिहास नागपूरच्या भूमीमध्ये हा कायम राहावा, आपला सलोखा कायम राहावा याकरता सर्व जनतेने, सर्व समाजाने, सर्व संघटनांनी, आमच्या शासनातल्या पक्षांनी आणि विरोधी पक्षांनी सर्वांनी म्हणून या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचं कार्य आम्हाला करायचं आहे. विरोधी पक्षांना माझी विनंती आहे की या घटनेला पॉलिटिकल पाहू नये, राजकीय बघू नये. या घटनेला त्या ठिकाणी समाजकंटकाकडून जी घटना झाली आहे ते मुख्य आरोपी असतात, याचा समाजाचा किंवा राजकीय दोष नसतो. त्यामुळं सरकार म्हणून सर्वांनी याच्यामध्ये एफर्ट घेतलेले आहे. विरोधी पक्षाने सुद्धा यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जे काही बयानबाजी केली आहे त्यांनाही माझी विनंती आहे की या घटनेला राजकीय करू नये, पॉलिटिकल करू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याकरता सर्व पक्षांनी काम करायचं आहे. नागपूरमधल्या सर्व पक्षाला मी विनंती करतो, सर्व NGOला विनंती करतो, सर्व संघटनेला विनंती करतो, सर्व राजकीय पक्षांना, छोट्या मोठ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला, सरकारला सहकार्य करावं आणि आपल्या नागपूर शहराचा सांस्कृतिक, पारंपरिक आपली विरासत, आपला संबंध, आपला सलोखा कायम ठेवावा अशी विनंती मी नागपूरच्या सर्व समाजाला, जनतेला करतो आहे.
15 पोलीस ठाण्या हद्दीमध्ये.
संचारबंदी लावण्यात आले. किती फौजफाटा सध्या यासाठी लावण्यात आलेला आहे?
नाही, पर्याप्त SRP, पर्याप्त पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी आहे. त्यामुळं पुन्हा अशी घटना होणार नाही याची काळजी पोलिसांनी घेतलेली आहे, शासनाने घेतलेली आहे आणि पोलिसांचा भरपूर त्या ठिकाणी फोर्स आहे. जास्त आमचं लक्ष सोशल मीडिया अकाउंटवर आहे. सोशल मीडिया अकाउंटच्या माध्यमातून जे काही पसरवलं जात आहे त्याच्यावर जास्त आमचं लक्ष आहे आणि मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेने, कलेक्टर, आमचे पोलीस आयुक्त यांनी सकाळपासून आपापल्या विभागाचं अभियान त्या ठिकाणी सुरू केलं आहे. तर मला असं वाटतं की योग्य पद्धतीनं जेवढा जेवढा फोर्सची गरज आहे तेवढा फोर्स.
या घटनेचा ट्रिगर पॉईंट काय होता? घटनेचा ट्रिगर पॉईंट काय होता नेमकं?
तर आता जर तपास सुरू आहे, आपण आज काही कुठल्याही घटनेच्या अंतिम कुठून सुरू झाला आणि कुठं संपला हे आता एवढा लवकर आज काय जबाबदारी आहे. आज महत्वाचं आहे की नागपूरला शांत करणे, नागपूर शहराला सर्व समाजाला एकत्र आणणे, सर्व समाजाला सोबत घेऊन जो या घटनेचा मुख्य जसं आपल्या मनात आहे तसं आमच्याही मनात आहे, मूळ शोधून काढणे. तर मूळ केव्हा शोधून काढता येईल, पोलिसांना तसा वेळ दिला पाहिजे. कारण आज पोलिसांसमोर महत्वाचं आव्हान काय की त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करणे, संचारबंदी 2-3 दिवसात दूर झाली पाहिजे, वातावरण पुन्हा एकदा सर्व समाजाचा एक झाला पाहिजे. आणि सर्व समाजाची जबाबदारी काय, यामध्ये जो कल्प्रिट आहे त्याला शोधून काढण्याकरता प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे.
सर, क्या ये साजिश के तहत किया गया था? क्या लग रहा है आपको, ये साजिश के तहत प्री प्लान किया गया था? क्या लग रहा है आपको?
देखिए, आज कोई भी अंतिम नतीजे पे पहुंचना पुलिस के लिए, हमारे लिए, सभी के लिए और आपकी प्रेस के लिए भी आज वो हम ब्रीफ करने में के लिए जब तक हम लोग शासन या पुलिस प्रशासन 2-3 दिनों में वहां तक चले जाएगा कि इसमें सोशल मीडिया के माध्यम से या फिर कोई कॉल के माध्यम से, क्योंकि कॉल रिकॉर्ड निकाले जाएंगे, CDR निकाले जाएंगे, सोशल मीडिया के अकाउंट चेक किए जाएंगे, बड़ा वर्क है ये. अंतिम अगर मूल शोधना है, मूल में जाना है तो मुझे लगता है थोड़ा समय पुलिस को देना चाहिए. आज हमारी आप सबकी प्रायोरिटी है, आपकी भी सबकी प्रायोरिटी है कि आज नागपुर को हम शांत रखें, नागपुर के सभी समाजों को शांत रखें. कोई भी सभी NGO ने, सभी संगठन ने नागपुर की जो परंपरा है, नागपुर की जो विरासत है, इतिहास है, इसको लेकर हम काम करें. हमारा शहर बदनाम ना हो. हमारे शहर का नाम बहुत ऊंचा है पूरे देश में. इस शहर को कोई भी एक नजरिया जो इस शहर को देखने का, वो हमें मेंटेन करना चाहिए. इसलिए हमको काम करना है. 2-3 दिन में तो पुलिस के सभी तरह से जिस प्रकार से चौकसी पुलिस कर रही है, सोशल मीडिया की चल रही है, IT से चल रहा है, सीडीआर से चल रहा है, कौन कौन अभी भी इस घटना को तूल दे रहे हैं, सबका पुलिस को मॉनिटरिंग चल रहा है, सरकार का भी मॉनिटरिंग चल रहा है. माननीय मुख्यमंत्री जी पूरा इस घटना पे ध्यान दे चुके हैं और खुद मॉनिटर कर रहे हैं. तो मुझे लगता है कि थोड़ा समय देना चाहिए, निश्चित मूल आरोपी तक पुलिस पहुंच जाएगी.
क्या प्राथमिक जांच में क्या बात सामने आई है?
किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे?
कुछ लोग बाहर से भी तो ऐसी चर्चाएं हैं कि नागपुर के लोग नहीं है, कुछ लोग बाहर से आए थे इस प्रकार के माहौल क्रिएट करने के लिए.
जैसा जैसा आगे तपास जाएगा, जैसा जैसा चौकसी होगी, वैसा वैसा बहुत चीजें सामने आएगी. पुलिस काम कर रही है. पुलिस को आज सभी प्रश्नों को लेकर अगर बात करेंगे तो पास में भी बहुत से इशू आते हैं.
किती जणांना ताब्यात घेण्यात?
संचारबंदी में हम संचारबंदी को भी जो जाना है वहां पर भी ज्यादा वीआईपी एक्टिविटी नहीं चाहिए. संचारबंदी जहाँ है वहाँ ज्यादा एक्टिविटी हो गई तो और वहां तूल मिलती है. तो पुलिस को अपना काम करने देना चाहिए, पुलिस के साथ समाज ने खड़ा रहना चाहिए, पुलिस के साथ समाज ने खड़ा करने के लिए हमने फोर्स लगाना चाहिए. सारा समाज पुलिस के साथ जब खड़ा हो जाएगा तो निश्चित रूप से आरोपी हिम्मत भी नहीं करेंगे और आगे ऐसी घटना भी नहीं होगी.
विपक्ष कह रहा है कि जानबूझकर के सर ऐसे हालात बनाए गए राज्य में.
पॉलिटिकल कॉन्स्पिरेसी देखते हो क्या? कोई पॉलिटिकल पार्टी के चाल देखते हो इसमें पॉलिटिकल
नहीं, पॉलिटिकल कॉन्फ्रेंस मैं कॉन्फ्रेंस नहीं कहूंगा, लेकिन ये घटना को लेकर राजनीतिक बयान नहीं आनी चाहिए, ये घटना को राजनीतिक नहीं लेनी चाहिए. ये घटना जिन लोगों ने की है उन पे कड़ी कार्रवाई होनी चाहिए. ये शासन का भी मत है, पुलिस भी वहां पहुंच रही है. लेकिन ऐसी घटना को पक्ष और विपक्ष मिलकर, शासन और विपक्ष मिलकर दोबारा ऐसी घटना ना हो, इसके लिए काम करना चाहिए.
बावनकुळे साहेब, दोन गोष्टी. एक तर मुधोजी राजे भोसले जे नागपूरचे राजे आहेत, त्यांनी पण असा म्हटलेलं आहे थेट की सुनियोजित कट होता. त्यानंतर मध्य नागपूरचे जे आमदार आहे प्रवीण दटके, त्यांनी पण म्हटलं की सुनियोजित कट आहे आणि टार्गेट करून ही संपूर्ण अटक आहे.
त्यांच्याकडे काही माहिती ते पोलिसांना देतील, जे जे काही त्यांना माहिती आली आहे, कारण तिथले आमदार प्रवीण दटके आहे, त्यांच्याकडे ते पूर्ण महालमध्ये फिरलेले आहेत आणि मुधोजीराजे फिरले आहेत. काही जर त्यांच्याकडे ऍडिशनल माहिती असतील तर ते पोलिसांना देतील, पोलीस त्यावर पुन्हा कारवाई करेल.
बावनकुळे 12 वाजताच्या दरम्यान कुठं तणाव झाला होता, तो पोलिसांनी हस्तक्षेप करून निवळला होता. संध्याकाळी अशी स्थिती निर्माण होईल अशी भीती तिथच्या लोकांना होती. आरोप आहे नागरिकांचा की पोलिसांनी वेळीच जर सावधगिरी बाळगली असती तर बहुतेक ही घटना घडली नसती. कुठेतरी पोलिसांचं दुर्लक्ष असतं की कारणीभूत.
नाही, मला असं वाटतं की जर पोलिसांनी सावधगिरी बाळगली नसती तर पोलीस ढाल बनून त्या ठिकाणी बनले नसते. पोलीस जखमी झाले, काय झाले तर पोलिसांनी ढाल तयार केली. दोन समाजाच्या मधात पोलीस उभे होते. आता पोलिसांचा इतका मोठा काम त्यांनी केल्यानंतर तुम्ही पोलिसांना माहिती नव्हता, पोलीस कसा त्या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांनी सांभाळला. पोलिसांनी सांभाळला, ढाल म्हणून सांभाळला, म्हणून दोन समाज समोर आले नाही. त्यामुळं घटना मोठी होण्यापूर्वी पोलिसांनी थांबवली. त्यामुळं असाही एक आरोप चुकीचा आहे की प्रशासनाला डिमॉरलाइज करणे, पोलिसांना डिमॉरलाइज करणे, ढाल म्हणून पोलीस होते त्यामुळेच पोलीस जखमी झाले.
बावनकुळे
डीजी सर, अभी तक
किती
सर,
एफआईआर क्यों नहीं हुई?
ताब्यात घेण्यात आलं बावनकुळे?
किती जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
एफआईआर अभी तक इस पूरे मामले में कितनी हुई है? और
5 FIR हुई है सर। नहीं, 15 अभी तक जो है
सर, आपसे घटनाक्रम ही जानते हैं, कल से दोपहर में क्या हुआ था?
सर,
अभी मतलब 5 FIR हमने दाखिल किए हैं अभी तक, जो भी FIR और जहाँ जहाँ एरियाज में हुई हैं। उसके अलावा 50 लोगों से ज़्यादा हम लोगों ने कस्टडी में लिए हैं अभी तक।
सर, थोड़ा आपसे जानना चाहेंगे
जैसे सर ने बताया, जो घटनाक्रम बता चुके हैं।
ट्रिगर पॉइंट आप अभी प्राइमरी इंक्वायरी में क्या है ट्रिगर पॉइंट का?
आएगा ना इंक्वायरी में पूरा अंतिम, जब तक पुलिस का मत, पुलिस का जब तक अंतिम आता नहीं तब तक कोई भी घटना को कहाँ से शुरुआत हुआ, कहाँ खत्म हो रही है, इसको तपास की दृष्टि से बताना ठीक नहीं। लेकिन पुलिस ने शुरुआत अच्छी की है, पुलिस ने सब कुछ बहुत बहुत पुलिस बहुत आगे जा चुकी है। सोशल मीडिया पे ट्रैकिंग बहुत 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 हो चुका है, CDR बहुत अच्छे से निकाले जा रहे हैं। पुलिस का संचारबंदी का जिस प्रकार से है वो एकदम सुरक्षित है। नागपुर शहर सुरक्षित ही है, तनावपूर्ण थोड़ी स्थिति है लेकिन अच्छी है। तो मुझे लगता है कि थोड़ा समय देना पड़ेगा। आज हमारी प्रायोरिटी है, आज आपके माध्यम से भी हमारी प्रायोरिटी है कि नागपुर शहर की सारी NGO, सारे दल, सारी पार्टियां, सारे समाज सेवक ये इशू को पॉलिटिकल ना बनाए, ये इशू को समाज को आगे आगे नहीं लाने का प्रयास करे, समाज को एकत्रित लाकर जो ऐसे घटना करने वाले लोगों को दोबारा ऐसा नहीं होना चाहिए, इसलिए हम नागपुर शहर को सुरक्षित रखें, हमारी प्रायोरिटी है।
विपक्ष सरकार को फेल्योर बता रहा है।
बावनकुळे sir, वन क्वेश्चन, VHP और बजरंग दल का प्रोटेस्ट तो बहुत जगह पे हो रहा था, तो नागपुर में ही क्यों हिंसा हुई? क्योंकि देवेंद्र जी जहाँ से है कि RSS का हेडक्वार्टर जहाँ पे, इसकी वजह से ऐसा कुछ हुआ?
और उनके खिलाफ कोई एफआईआर दर्ज हुई है क्या?
देखिए,
यही सर्कुलेट हो रहा है बजरंग दल और VHP के खिलाफ।
नहीं, देखिए, पुलिस को जो जो जहां आज लगता है वो पुलिस कार्रवाई करती है, चाहे ये पार्टी हो चाहे वो पार्टी हो। तो मुझे लगता है कि नागपुर में क्यों घटना हुई, तो नागपुर में सोशल मीडिया के माध्यम से, ये माध्यम से कुछ वातावरण खराब करने का प्रयास हुआ, घटना हुई है। अब ये घटना नागपुर में क्यों हुई, बाहर क्यों नहीं, इसका पूरी पुलिस जायजा कर रही है। और महाराष्ट्र में भी ना हो, नागपुर में भी ना हो, ये प्रायोरिटी है। महाराष्ट्र में कहीं भी और ना हो ना, और कहीं भी होनी नहीं चाहिए ऐसी घटना, चाहे महाराष्ट्र मुंबई हो चाहे नागपुर हो, कहीं भी ऐसी घटना नहीं होनी चाहिए। सरकार की ये प्रायोरिटी है और सरकार इसके लिए काम कर रही है।
बावनकुळे साहेब, ही सगळी घडामोड ही सगळी
सर, विपक्ष आपकी सरकार का फेल्योर बता रहा है। विपक्ष मुंबई में अधिवेशन चल रहा है, वहां पे कहा जा रहा है कि सरकार के गृह मंत्रालय की फेल्योर है, जिस प्रकार की घटनाएं घटी है।
देखिए, देवेंद्र जी ने जैसी घटना को मालूम हुआ उसी समय तुरंत पुलिस प्रशासन का सारा काम, और मुझे बताइए कि जब इतना बड़ा वहां पर माहौल था, पुलिस तो ढाल बन गई थी, तो कैसा सरकार का फेल्योर है? दो समाजों को सामने नहीं आने देने का बड़ा प्रयास किया। थोड़ा ये बात सही है कि वाहनों की टूट-फूट हुई है वहां पे, जब दो समाज सामने आते हैं तो वहां कुछ घटनाएं हुई है, लेकिन पुलिस तो ढाल बन गई थी दो समाजों के बीच में। तो ऐसा कैसा बोल सकते सरकार का फेल्योर है? घटना हुई है, घटना के बाद के एक्शन सरकार की क्या होती है, घटना के बाद की पुलिस प्रशासन की वहां पर जिस प्रकार से अपनी ताकत पुलिस प्रशासन ने तैयार की है वो क्या है? पुलिस प्रशासन ने अपनी जान की परवाह नहीं की, खुद खड़े हो गए बीच में। ये अप्रिशिएट करने लायक है। आप ऐसा कहेंगे कि सरकार का फेल्योर है, उल्टा तो दो समाज सामने आने से बचाने का काम पुलिस ने ढाल बनकर किया, नहीं तो पुलिस जख्मी नहीं होती थी।
पोलिसांचे शौर्य तर माहित आहे, पण इथली जर दुपारला घटना घडल्यानंतर मधला 4 तासाचा जो स्पेस होता त्या
देखिए, नागपुर में कभी इस प्रकार से घटना होगी ये ना आपको पता, ना पुलिस को पता, ना मुझे पता। कभी कभी कोई कोई जो ये सिस्टम होती है ये सोशल मीडिया वाली, ये इंटरनल अपने अपने व्हाट्सएप ग्रुप से अलग अलग योजनाएं तैयार करती है और ज्यादा सोशल मीडिया के थ्रू होता है। और सोशल मीडिया को उस समय ट्रैकिंग करने के लिए एक व्यवस्था नहीं होती। उस समय क्या इतना सोशल मीडिया को हम चेक करेंगे, लेकिन जब ये घटना हुई, घटना की शुरुआत हुई, तब प्रशासन ने क्या किया ये महत्वपूर्ण होता है। अभी वो चेक करेंगे दोपहर की सारी घटनाओं को कि सोशल मीडिया में क्या क्या हुआ, कहाँ से शुरुआत हुई, सोशल मीडिया ने किस प्रकार से वातावरण को बिगड़ाया, किसने भड़काया गया, कि क्यों इतना जमाव तैयार हुआ, किसके वजह से हुआ, कौन से मीडिया से चल रहा था, ये सारा पुलिस के रिकॉर्ड में जब तक आ जाएगा तब तक आपको सारी माहिती मिल जाएगी। बहुत ज्यादा तपास में मैंने बात करना या आपने बात करना उचित नहीं है। तपास पुलिस का पुलिस को कर देना चाहिए। ज्यादा पुलिस के तपास के बीच में जब तक पुलिस अंतिम तक नहीं पहुंचती तब तक पुलिस को ज्यादा उसमें हम जितना प्रश्न पूछेंगे तो मुझे लगता है थोड़ा पुलिस प्रशासन को मदद करनी।
आदित्य ठाकरेंनी म्हटलंय की
रामनवमी सारख्या शोभायात्रा आहेत, अनेक धार्मिक उत्सव तिथं होणार आहे, त्या दृष्टीने आता इथून पुढे काय खबरदारी प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून घेतली जाणार आहे, काही निर्बंध घातले जाणार आहे काय सगळ्या?
मला ज्या पद्धतीने नागपूर शहरातील सर्व धर्माचे सर्व समाजाचे कार्यक्रम योग्य पद्धतीने पार पडतात ते चांगल्या पद्धतीने पार पडतील, कारण नागपूरची जनता ही समजदार आहे, सर्व धर्माचे लोक समजदार आहे. ईदची जेव्हा रमजान सुरू आहे तर आम्ही सर्व ईदमध्ये जातो, दीपावलीमध्ये मुस्लिम समाज येतं. नागपूरमध्ये असा कुठलाही समाजामध्ये भेदभाव नाही आहे. त्यामुळं नागपूरच्या कुठल्याही त्योहारमध्ये किंवा नागपूरच्या कुठल्याही सणासुदीमध्ये कुठेही अशा घटना होतील असा काही त्या ठिकाणी विचार करू नका.
पोलीस आणि शहर, नागपूर शहर आणि आमची शांतता समिती असेल, आमच्या गावागावात वार्डावार्डात शांतता समिती आहेत, त्या सर्व समित्या एकत्र येऊन येणारे सर्व सण त्योहार, मुस्लिम असो, हिंदू असो, ईद असो, येणारे आमचे हनुमान जयंती असो, सर्व त्योहारमध्ये आम्ही सर्व समाज एकत्र येऊन काम करू.
तो जिनका नुकसान हुआ है, क्या उनका भरपाई किया जाएगा?
काल सगळी घडामोड घडत असताना तीन डीसीपींना गंभीर.
सर, जिनका नुकसान हुआ है, भरपाई होगा?
हाँ, उसके लिए पंचनामा चालू कर दिया है कलेक्टर ने. जिनका नुकसान हुआ है उनका पंचनामा कलेक्टर ने चालू कर दिया है. उसका नुकसान भरपाई देने का जो प्रावधान है वो हम करेंगे.
काल तीन डीसीपी जखमी झाले, त्यांची प्रकृती आता कशा ठिकाणी आहे, उपचाराकरता दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट एका डीसीपीवर तर तीक्ष्ण शरांनी पण
आम्ही जातो आहे, मी स्वतः आता हॉस्पिटलला जातो आहे डीसीपीची तब्येत बघायला. त्यानंतर पोलिसांचे त्या ठिकाणी काही तिथे मारहाण झाली आहे, तर मला वाटतं की मी तिथे जाऊन त्याची डॉक्टरशी बोलणार आहे या विषयावर.
कबर हटवा जे आंदोलन सध्या चालू आहे किंवा ज्या पद्धतीने स्टेटमेंट दिले जातात ते नौटंकी असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
असं आहे, मी पॉलिटिकल प्रश्न आज हाताळणार नाही. आज माझ्यासमोर प्रायोरिटी आहे नागपूर शहराच्या सर्व समाजाला, सर्व धर्माला एकत्रित शांतता प्रस्थापित करणे, पोलीस प्रशासनाला पूर्ण पाठबळ देणे आणि सोशल मीडिया अकाउंटवर जे काही सुरू आहे ते थांबला पाहिजे, या शहराला शांत केलं पाहिजे. ही प्रायोरिटी आज पॉलिटिकल प्रश्नाची प्रायोरिटी नाही आहे.
राज्यातील इतरही संवेदनशील शहर आहेत त्या भागात.
त्या भागातही माननीय देवेंद्रजींनी त्या भागातही व्यवस्थितपणे सर्व पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत आणि पोलीसही ऍक्शन मोडवर आहेत.
Thank you sir.
तर एक इंग्लिश.